नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. MPSC गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस अपडेट आलेली ते म्हणजे कर सहाय्यकचा अंतिम निकाल लागलेला आहे. टॅक्स असिस्टंटचा अंतिम निकाल लागलेला आहे. कटाॅफ किती गेलेला आहे, स्किल टेस्टमध्ये काय कटाॅफ होता आणि आफ्टर स्किल टेस्ट काय कटाॅफ आहे, तर ते आपण जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. बघा, पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी MPSC कडून आलेलं हे सूचनापत्रक होतं. याच्यामध्ये म्हटलेलं आहे, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस कर सहाय्यक या संवर्गाचा अंतिम निकाल लागलेला आहे. म्हणजे आता अंतिम फायनल निकाल लागलेला आहे. बघू शकतो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नवी मुंबईसह संभाजीनगर, अमरावती, नागपूर, नाशिक, पुणे येथे मुख्य परीक्षा आयोजित करण्यात आलेली होती. गट क इथं लिपिक पण होतं, लिपिक त्याच्यासाठी एकच परीक्षा होती, ती एकच मुख्य परीक्षा होती. याच्यात चारशे पासष्ट उमेदवारांसाठी ही परीक्षा घेण्यात आली. किती? चारशे पासष्ट. त्याच्यामध्ये या निकालामध्ये कोण प्रथम आलेले ते पण सांगितले. सोलापूर जिल्ह्यातील श्री तन्मय तानाजी कटुळे हे राज्यात प्रथम आलेले आहेत. तर सर्वप्रथम तन्मय सर, तुमचं हार्दिक अभिनंदन की तुम्ही प्रथम आलेला आहात संपूर्ण महाराष्ट्रात. त्याच्यानंतर मागासवर्गीय प्रवर्गातून गोंदिया जिल्ह्यातील समीर पारधी हे प्रथम आलेले आहेत आणि महिला प्रवर्गातून श्रीमती चित्रा राजेंद्र पाटील या प्रथम आलेले आहेत. तर या तिन्ही उमेदवारांना इन्फिनिटी अकॅडमीतर्फे हार्दिक अभिनंदन. तुम्ही खूप मोठं यश जे आहे तर ते इथं मिळवलेलं आहे. लक्षात घ्या, प्रस्तुत निकाल आणि प्रत्येक संवर्ग प्रवर्गानिहाय शिफारस पात्र ठरलेल्या शेवटच्या गुण आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. काय गुण आहेत तर ते पण आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या, प्रस्तुत अंतिम निकालातील ज्या उमेदवारांना त्यांच्या उत्तरपत्रिकेतील गुणांची पडताळणी करायची आहे अशा उमेदवारांनी गुणपत्रिके प्रोफाईलवर पाठवण्याच्या दिनांकापासून दहा दिवसाच्या आत आयोगाकडे ऑनलाईन पद्धतीने शिफारस करायची आहे, अर्ज करायचा आहे. बघा, आता जो कटाॅफ लागलेला आहे बघा, पाच मार्च दोन हजार पंचवीसचा हा कटाॅफ आहे. याची जी कट ऑफची पीडीएफ आहे ती आपल्या ग्रुपला पण आपण शेअर करू टेलिग्रामला. ओपनचा कटाॅफ लागलेला आहे दोनशे अडुसष्ट, म्हणजे tax assistant होण्यासाठी दोन हजार तेवीस मध्ये दोनशे अडुसष्ट गुण जे आहेत तर ते आवश्यक होते. तेच महिला उमेदवारांसाठी दोनशे पन्नास होते, त्यांना अडीचशे गुण पाहिजे होते. स्पोर्ट्सवाल्यांसाठी दोनशे अठ्ठावीस होते, एक सर्व्हिसमॅनसाठी एकशे एक्क्याण्णव होते ओपनवाल्यांसाठी. हेच बिफोर स्किल टेस्ट पाहिलं तर जनरलसाठी बघा as it is cut off आलेला आहे. काय बदल झालेला आहे? काहीच बदल झालेला नाही, डायरेक्ट काहीच बदल झालेला नाही. म्हणजे खूप कमीच विद्यार्थी पास झाले असं आपण म्हणू शकतो. हे तीन पट घेतात ना, तीन पट जे संख्या असेल ती घेतात. फिमेलचा कटाॅफ आहे दोनशे चौवेचाळीस, हा मात्र इथं थोडा वाढलेला आहे, सहा मार्कांनी वाढलेला आहे. स्पोर्ट्सचा दोनशे एकवीस होता तर तो दोनशे अठ्ठावीस म्हणजे थोडा वाढलेला आहे. पण तुम्ही बघा ना, जनरलचा as it is cut off जो आहे तर तो झालेला आहे. एक सर्व्हिसमॅनचा एकशे ब्याऐंशी होता, इथे एकशे एक्क्याण्णव कटाॅफ आलेला आहे. पुढे एस सी जनरलचा दोनशे तेहतीस होता, इथं दोनशे एक्केचाळीस कटाॅफ आलेला आहे. तर अशा पद्धतीने बिफोर स्किल टेस्ट आणि आफ्टर स्किल टेस्ट असा आपल्याला थोडा बदल दिसतो. पण स्किल टेस्ट नंतर एक प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घ्या, जास्त निकालामध्ये बदल जो आहे तर तो होत नाही. याचा अर्थ हेच आहे की खूप कमी उमेदवारच स्किल टेस्ट जे आहे तर ते पास होत आहेत. म्हणून जर कोणी चोवीसची तयारी करणार असेल, भविष्यात पंचवीसची तयारी करणार असेल, अशा उमेदवारांनी खास अशी काळजी घ्या. स्किल टेस्ट संदर्भात ओरिजिनलच उमेदवार पास होतो इथं, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. हे पूर्ण कट ऑफची पीडीएफ आहे. आणि जे उमेदवार दोन हजार पंचवीस ची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी M P S C गट ब आणि क टार्गेट दोन हजार पंचवीस बॅच आपण लॉन्च केलेली. या बॅचला एनरोल करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करा, तिथे तुम्हाला सर्व अपडेट्स मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.